आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळ आणि जिल्हा परिषद एकत्रित येऊन जिल्ह्यातील दूध उत्पादकांना शासनाच्या आणि गोकुळच्या योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी भविष्यात नियोजन करायचं आहे. त्यासाठी मी पुढाकार घेणार आहे. यासाठी आज कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी गोकुळ शिरगाव इथल्या दूध प्रकल्पाला भेट दिली. ही भेट सकारात्मक झाली असून गोकुळ दूध संघाचे अधिकारी, जिल्हा परिषदेचे अधिकारी यांची याविषयी लवकरच बैठक घेणार असल्याची माहिती गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे यांनी दिली. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळ दूध प्रकल्प गोकुळ शिरगाव इथं सदिच्छा भेट दिली. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी गोकुळ परिवाराच्या वतीनं संघाचे संचालक अभिजित तायशेटे यांच्या हस्ते गोकुळ प्रधान कार्यालय इथं सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील म्हणाले की Maharashtra आणि संपूर्ण देशात एक अग्रगण्य सहकारी दूध संघ म्हणून गोकुळचा नावलौकिक आहे. दूध संकलन, दूध प्रक्रिया आणि विक्री या संपूर्ण साखळीत गोकुळच्या वतीनं शास्त्रीय दृष्टिकोन आणि प्रगत तंत्रज्ञानाचा वापर वाखाणण्याजोगा आहे. त्यामुळेच बाजारपेठेतील गोकुळ हा एक सहकारातील आश्वासक ब्रँड आहे, असे गौरवोद्गार काढले. शासनामार्फत लाळ खुरकत, लंपी थायलेरिया या लसी वेळेवरती उपलब्ध करून देण्यासंबंधित आणि जनावरांच्या लसीकरणासाठी वंध्यत्व निवारण शिबिरासाठी गावोगावी खोडी उभी करण्यात यावी या विषयावर चर्चा करण्यात आली. चर्चेवेळी संतोष पाटील म्हणाले, जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, गोकुळचे पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी यांची संयुक्तपणे तिमाही आढावा मीटिंग व्हावी, जेणेकरून शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजनांची माहिती दूध उत्पादकांना समजेल. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील दुग्ध व्यवसायाला चालना मिळण्यास मदत होईल. गोकुळच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या बायोगॅस प्रकल्प, स्लरी प्रकल्प, जनावरांसाठी आयुर्वेदिक उपचार पद्धत, वासरू संगोपन योजना, भविष्य कल्याण निधी या विविध उपक्रमांची माहिती कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी दिली. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी प्रमोद बाबर, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, सहाय्यक महाव्यवस्थापक डेअरी अनिल चौधरी, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, व्यवस्थापक पशुसंवर्धन डॉक्टर उदय मोगले, व्यवस्थापक संकलन शरद तुरंबेकर, सुधाकर पाटील, उदय पाटील, RB Patil, संघाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.